ननंद भाऊजाया गौऱ्या वेचण्यासाठी आल्या, तिच्यावर काहीतरी अत्याचार झाला की ह्या नंदाभवानी मातेच्या आंघोळीने पुत्रप्राप्ती होते.
तर कसं काय भाऊ, तर जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज हे डे 2 म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आज आपण चाललोय धुळ्यात नंदाभवानी मंदिर, म्हणजे जे सुरत बायपास म्हणजे चित्तोड रोडपासून 5 ते 6 किलोमीटर अंतर आणि आपल्या गावापासून 15 किलोमीटर अंतरावर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आपण गाडी इथं पार्क केली आणि रस्ता बघू शकता, पुन्हा चिखल रस्ता आहे. तर गाडी काही पुढे जाणार नाही वाटतं, मग आपल्या इथून चालतच जायला लागेल, कारण इथून 600 मीटर मंदिर दाखवते मॅपवर. काची काय वाटतं तुला इथं?
बोला.
बरं, वास कसा येतोय?
गंदा.
गंधा म्हणजे कसा? असं आहे का? आता आपण कुठं चाललोय?
देवीचं दर्शन घ्यायला.
कोणत्या देवीला?
म्हणू
मनुदेवी नाही ग, नंदा भवानी.
नंदा भवानी.
आणि तुझी बॉटल का घेऊन चालली?
पाणी प्यायला.
अय मागून बघ कुठं आलं तुझ्या, मागून कुठं आलं? पोहू नको, पोहू नको, माग सुटून दे.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर।
इकडं बघ, इकडं आलं का? आलं, आलं. दोन दोन होऊन गेले बघ, त्यांची गँग जमा होती, त्या 5-6 जमा होऊन जातील ते आता.
आपण तर तीन तीन जण आहे.
हा मग ते 5-6 होऊन गेलं तर काय करशील?
पाचशे होऊन गेले तर देवीचं नाव घ्यायचं, मग ते काहीच करत नाही.
देवीचं नाव घ्यायचं, काहीच नाही करत.
आज तुम्हाला झाकणार पाणी देते, असे काय मी लहान बालच आहे.
मग तू मोठी झाली?
मोठीच झाली ना मग मी.
केव्हा मोठी झाली?
2 तारखेला.
2 तारखेला? कोणत्या 2 तारखेला?
अजून देऊ का?
या.
या म्हणजे कोणता महिना?
2.
2. आता जायचं का आपण दर्शन करायला?
ए पाणी अजून देऊ का?
हा.
रावेर नंदाभवानी मंदिर धुळे तालुक्यात धुळेपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. तिथे रावेरपासून 2 किलोमीटर जंगलात आमचे मंदिर आहे, नंदाभवानी माता मंदिर. हे मंदिर 200-250 वर्षाच्या पूर्वीचे आहे आणि इथे दोन ननंद भाऊजाया गौऱ्या वेचण्यासाठी आल्या, त्यांच्यावर काहीतरी अत्याचार झाला किंवा काहीतरी झाले बुवा त्यांच्यावरती, आणि त्या इथे दुष्ट नजर पडल्यामुळे ह्या विहिरीत गुप्त झाल्या असे जुने लोक सांगतात. पूर्वी भांडीही निघायचे असेही सांगतात जुने लोक. आणि पूर्वी एक बंगाली बाबा असायचे. नंतर मग ही जे आता जे परिसर दिसतोय ही रामाबाबांची कृपया आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा धुळ्याच्या त्याच्यामध्ये सर्व काही हे लाईट वगैरे त्यांनीच लावलेलं आहे. आणि मंदिर आणि विहीर हे फारच पुरातन आहे. हे बाकीचे जे आहे हे डोळ्यासमोरचं आहे, आपल्या डोळ्यासमोरचं. आणि ही माता आहिरे परिवार, वाघ परिवार यांची ही कुलस्वामिनी आहे, माळी समाजाचे आणि पाटील समाजाचे. आणि ही माता ह्या नंदाभवानी मातेच्या आंघोळीने पुत्रप्राप्ती होते. आजही ही कमाया चालू आहे आतापर्यंत. आणि मी स्वतः युवराज आत्माराम पाटील इथे सेवक म्हणून 14 वर्षापासून इथे राहत आहे.
तर मग कसा वाटला मग आजचा व्लॉग? तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूपच इन्फॉर्मेशन भेटली असेल नंदा भवानीबद्दल. आणि ही सिरीज कंटिन्यू चालू राहणार. आज होता डे 2, आता उद्या राहणार डे 3. तर मित्रांनो, रेग्युलर सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. जसे आमचे नवीन व्हिडिओ अपलोड होतील तसे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन भेटते.
बाय.
आणि चॅनलला व्हिडिओला लाईक करा म्हणा, चॅनलला
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.